अल्पसंख्याक लोकांच्या झोपड्यात फोडण्याचं कामकाज केले ज्यामध्ये हजारो लोक ऑलरेडी शेटर झालेले मान्य न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने कायदा आणि संविधानाचा अपमान करून आणि अंमलबजावणी न करता हजारो लोकांना याच्या पंधरा दिवसामध्ये बेघर केले त्यांचे मकान फुटलेले आणि या गरीब लोकांच्या आसमिकडे आणि या गरीब लोकांच्या पडलेल्या झोपड्याकडे बघायला महानगर या संभाजीनगरमध्ये लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला ते सगळे नेते आणि कार्यकर्ते गायब झालेले त्यामुळं लोकांच्या अश्रूंनी या मैदानामध्ये आम्हाला खेचून आणले आणि भारतीय दलित काँग्रेसची भूमिका आहे आम्ही कोणत्याही माणसाला बेगळ होऊ देत नाही कोणत्याही माणसाला घरापासून वंचित करणार नाही कोणालाही त्यांचा निवारा उजाडून देणार नाही म्हणून याच्या आधी पडलेले आजार लोकांचे आणि उद्या पडणार असलेले हे धोकं एक महापंचायत येत्या दहा दिवसामध्ये भारतीय दलित काँग्रेसच्या वतीनं आम्ही प्रस्ताव आणि त्याचं नियोजन मराठवाडीचे अध्यक्ष अशोक घोडे यांच्या नेतृत्वाकडे आमच्या औरंगाबादचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करणार आणि या महापंचायतीला सर्व झोपडपट्टीवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं भारतीय जनता काँग्रेसच्या वतीने आम्ही आव्हान जय त्यासाठी शासकीय हमी घेत नसल्यामुळे त्या लोकांना कर्ज लोकांना कर्ज मंजूर होत नाही तर काय सांगायचं आ, महात्मा फुले महामंडळाचं जे आहे प्रकल्प त्यासाठी शासनाने हमी घ्यायला पाहिजे आम्ही हमी घेण्यासाठी बरेचसे आम्ही निवेदन त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी शासनाने हमी नाही घेतली तर बरेचसे लोक रस्त्यावर उतरणार आहे काही आत्मदनाचे ब पण इशारा दे दिला आहे लोकांनी पण ब काही लोकांनी आम्हाला आम्ही समजूत घातली आहे आणि सरकारला पण आव्हान आहे की आहे त्या दहा दिवसात जर त्यांनी सरकार हमी नाही दिली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आत्मजानाचे लोकांना लोक विशारा देत आहे हे सरकारने याचं गांभीर्य लक्षात घ्यावं हो। जेणेकरून की कोणाची जीवितहानी होणार नाही सरकारला जनतेची काळजी असायला पाहिजे आणि हे किती दिवस चालणार आहे असं असा आम्ही प्रश्न सरकारला विचारणार आहे आम्ही लाटणं मोर्चामध्ये हे सगळे प्रश्न मांडणार आहे आम्ही यांच्या चौकाशासाठी आम्ही प्रयत्न केले लालू ल आम्ही पालकमंत्र्यापर्यंत पण गेलेलो आहे त्यांच्या विषयी आम्ही तक्रारी केलेल्या आहेत पण सरकारनं कोणतंही याचा चौकशी न करता म्हणजे त्याला असं हे घेऊन टाकलेलं आहे सहज सहजासहजी घेऊन आहे गोरगरीबाचा विचार याच्यामध्ये केलेला नाही पण आम्ही सरकारला आता बरेचसे निवेदन दिलेले आहेत आमच्याकडून आमच्या संघटनेमार्फत पण आता आता आम्ही गप्प बसणार नाही कारण येत्या दहा दिवसात महिला मंडळ पूर्ण भारतीय दलित कोबरा संघटनेच्या वतीनं आम्ही लाटणे मोर्चे काढणार आहेत आणि बरेचसे लोक आत्मदहनाचा पण प्रयत्न करणार आहे सरकारला बार बार आम्ही सांगतोय की याचं गांभीर्य लक्षात घ्यावं त्यांना आम्ही पाच नि ते सात वेळेस विभागीय गेला ह्या एवढ्या महिन्यामध्ये आम्हाला विभागीय आयुक्त भेटलेले नाही उपायुक्त भेटलेले नाहीत आम्ही आम्हाला ते सांगतात सर नाही आहेत मीटिंग मध्ये आहेत म्हणजे आम्हाला डवला डावलीचे प्रयत्न हे करतायत डावल्याचा प्रयत्न करतायत तर आम्ही आता बघू मोर्चामध्ये त्यांचंही उत्तर आम्ही देणार आहोत पालकमंत्र्यांनी संदर्भात पालकमंत्र्यासोबत आमचं बऱ्याच वेळेस आम्ही तीन ते चार वेळेस पालकमंत्र्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे पण त्यांनी या विषयावर कोणतीही चौकशी न करता ह्या विषयाचा म्हणजे मुद्दाच उचललेला नाही आज तरी त्यांनी त्या श्रीमाळीला आत पाठीशी घालून त्याला परत आपलं प्रमोशन केलेलं आहे डिबोशनच्या ऐवजी प्रमोशन केलेलं आहे त्याला तात्काळ बडतर्क करण्यात यावे आणि त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो शासनाने तुमच्या मागणी काय असणार मुंबई ते आज मैदान इथं भव्य लाटन बेल्ला मोर्चा आम्ही काढणार आहे याची नोंद घ्यावी